नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 7वी विषय सामान्य विज्ञान 11वा पाठ पेशीरचना आणि सूक्ष्मजीवचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला आहे, पेशी म्हणजे काय? उत्तर, सर्व सजीवांचा रचनात्मक व कार्यात्मक असा मूलभूत घटक म्हणजे पेशी होय. त्यामधील दुसरं आहे, पेशींमधील विविध अंगके कोणती आहेत? उत्तर, केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, रायबोझोम, लयकारिका, तंतुकणिका, रिक्तिका, लवके, गोल्जीपिंड अशी पेशींमधील विविध अंगके आहेत. 3. सूक्ष्मजीव म्हणजे काय? उत्तर, आपल्या सभोवताली सगळीकडे आहेत, पण जे आपल्या डोळ्यांनी सहज दिसत नाहीत आणि त्यांना पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो, अशा सजीवांना सूक्ष्मजीव म्हणतात. चौथा प्रश्न आहे, सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार कोणते? उत्तर, जीवाणू व विषाणू, कवकवर्गीय बुरशी, आदिजीव, पाण्यात आढळणारे शेवाळाचे तंतू इत्यादी सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार आहेत. प्रश्न 2, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामधील पहिली रिकामी जागा आहे, 1. टिंबटिंब हे अंगक फक्त वनस्पती पेशीतच असते. उत्तर, लवक हे अंगक फक्त वनस्पती पेशीतच असते. 2. सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे टिंबटिंब रूपांतर होते. उत्तर, सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे खतामध्ये रूपांतर होते. 3. पेशींमध्ये टिंबटिंबमुळे प्रकाश संश्लेषण होते. उत्तर, पेशींमध्ये हरित लवकांमुळे प्रकाश संश्लेषण होते. 4. टिंबटिंब अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. उत्तर, सूक्ष्मजीव अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. प्रश्न 3, आमच्यातील फरक काय आहे?
वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी यांमधील फरक आपल्याला सांगायचा आहे. वनस्पती पेशींमध्ये सेल्युलोजचे बनलेले पेशीभित्तिका असते, तर प्राणी पेशीत अशी पेशीभित्तिका नसते. मोठ्या केंद्रीय रिक्तिकेमुळे यातील पेशीद्रव्य एका कडेला सारल्यासारखे दिसते, तर प्राणी पेशीमध्ये यातील पेशीद्रव्य सगळीकडे पसरलेले दिसते. लवके केवळ वनस्पती पेशीतच आढळतात, तर प्राणी पेशीत लवके नसतात. वनस्पती पेशी तंतुकणिकांची संख्या कमी असते, तर प्राणी पेशीमधल्या तंतुकणिकांची संख्या जास्त असते. वनस्पती पेशी द्रव्य कमी कणीदार व विरळ असते. यातील पेशीद्रव्य अधिक कणयुक्त व दाट असते. फरक आहे आदिकेंद्रकी पेशी, दृश्यकेंद्रकी पेशी. आदिकेंद्रकी पेशींमध्ये सुस्पष्ट केंद्रक नसते, तर दृश्यकेंद्रकी पेशींमध्ये केंद्रक पटल, केंद्रकी आणि केंद्रक द्रव्य असलेले केंद्रक असते. आदिकेंद्रकी पेशीतील पेशी अंगके पटलविरहित असतात, तर दृश्यकेंद्रकी पेशीतील पेशी अंगकांना पटलाचे आवरण असते. आदिकेंद्रकी पेशी तंतुकणिका नसतात, तर दृश्यकेंद्रकी पेशीत तंतुकणिका असतात. हरितद्रव्य गोलीय पिटिकांमध्ये असते, तर हरितद्रव्य दृश्यकेंद्रकी पेशींमध्ये हरितद्रव्य लवकांमध्ये असते. जीवाणू आणि नील हरित शैवालांमध्ये आदिकेंद्रकी पेशी आढळतात, तर उच्च विकसित बहुपेशीय वनस्पती व प्राणी यांत दृश्यकेंद्रकी पेशी आढळतात. प्रश्न 4. वनस्पती पेशी व प्राणी पेशी यांच्या आकृत्या काढून त्यांचे वर्णन तुमच्या शब्दांत करा. प्राणी पेशी आणि वनस्पती पेशीची आकृती दिली आहे. त्यामध्ये पेशीद्रव्य, हरितलवक, पेशीभित्तिका, तंतुकणिका, रिक्तिका, आंतरद्रव्यजालिका, केंद्रक, गॉल्जीपिंड, पेशीपटल, लयकारिका, मुक्त रायझोम हे सगळे दिलेले आहे. चला तर मग पाहूया वनस्पती पेशी. वनस्पती पेशींच्या सर्वात बाहेर सेल्युलोजची बनलेली पेशीभित्तिका असते. लवके हे महत्त्वाचे पेशी अंगक केवळ वनस्पतीच्या पेशीत असते. त्यांपैकी हरितलवक प्रकाश संश्लेषण करू शकते. पेशीपटल पेशीभित्तिकेच्या आत असतो. त्याच्या आत पेशीद्रव्य असतो. यात काही पेशी अंगके असतात.
प्राणीपेशी. प्राणीपेशीच्या सर्वात बाहेर पेशीपटल असते. पेशीपटलाच्या आत पेशीद्रव्य असतो. हा सर्व बाजूने पसरलेला असतो. यात केंद्रक, लयकारिका, तंतुकणिका, काही लहान आकाराच्या रिक्तिका, गॉल्जीपिंड, आंतरद्रव्यजालिका यांप्रमाणे पेशी अंगके असतात. प्रश्न 5. सूक्ष्मजीवांची उपयुक्तता व हानिकारकता स्पष्ट करा. सूक्ष्मजीवांची उपयुक्तता. सूक्ष्मजीव कचरा विघटित करून परिसर स्वच्छ राखतात. कचऱ्यापासून खत बनवतात. सूक्ष्मजीवांमुळे बायोगॅस संयंत्रांच्या माध्यमातून जैववायू निर्माण केला जातो. सूक्ष्मजीव दुधाचे दही व इतर दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती करतात. सूक्ष्मजीवांचा उपयोग करून कातडी कमावणे, गायपतापासून धागे मिळवणे या प्रक्रिया केल्या जातात. समुद्रातील तेलगळतीमुळे आलेला तेलाचा तवंग काढण्याचे काम सूक्ष्मजीवांच्या मदतीने करून पाणी स्वच्छ केले जाते. सूक्ष्मजीवांची हानिकारकता. सूक्ष्मजीवांमुळे अन्न खराब होते. विशेषतः निरनिराळ्या अन्नावर दमट आणि उष्ण हवेत बुरशी येते. अनेक प्रकारचे रोगकारक सूक्ष्मजीव वनस्पती, प्राणी आणि मानव यांच्या विविध प्रकारचे रोग निर्माण करतात. अमांश, टायफॉईड, कॉलरा, कावीळ, गॅस्ट्रो अशा रोगांच्या साथी सूक्ष्मजीवांमुळे येतात. प्रश्न 6. कारणे लिहा. त्यामधील पहिलं विधान आहे, महापूर, अतिवृष्टी या काळात रोगप्रसार होतो. उत्तर, रोगप्रसार हा जंतूंच्या प्रसारामुळे होतो. महापूर आणि अतिवृष्टी यामुळे सगळीकडे पाणी साठून जंतूंचा प्रादुर्भाव होतो. घरमाशीचे प्रजनन होऊन जंतू प्रसाराला त्या पूरक ठरतात. दमट हवामानामुळे अन्न देखील लवकर खराब होते. पूर ओसरला तरी पाण्याच्या डबक्यांमुळे डास निर्माण होतात. डास अनेक रोगांना कारणीभूत होतात. 2. शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. उत्तर, अन्न शिळे झाले की त्यात सूक्ष्मजीवांचा शिरकाव होतो. हे सूक्ष्मजीव एन्टेरोटॉक्झिन्स या विषारी पदार्थांची निर्मिती करतात. हे द्रव्य अन्नात मिसळले गेले की विषबाधा होते.
तिसरं कारण आहे, जमीन मशागतीमध्ये माती खालीवर करतात. उत्तर, मातीमध्ये उपकारक जीवाणू असतात, त्यांच्यामुळे खत निर्मिती होते. तसेच काही जीवाणू मातीत असणाऱ्या नायट्रोजनचे संयुगात रूपांतर करून नायट्रोजनचे जैविक स्थिरीकरण करतात. या जीवाणूंमुळे वनस्पतींची नायट्रोजनची निकड भागते, म्हणून जमीन मशागतीमध्ये माती खालीवर करतात. 4. बुरशी ओलसर जागी चटकन वाढते. उत्तर, प्रत्येक सूक्ष्मजीवाला वाढ व प्रजनन होण्यासाठी विशिष्ट परिस्थितीची आवश्यकता असते. बुरशीच्या वाढीसाठी ओलसर, उबदार आणि दमट जागा आवश्यक असते, त्यामुळे ओलसर जागी बुरशी चटकन वाढते. 5. घराघरांमध्ये शीतकपाटांचा वापर करतात. उत्तर, थंड तापमानात सूक्ष्मजीव वाढत नाहीत. त्यांची वाढ 15 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअस याच तापमानात होऊ शकते. शीतकपाटात बरेच कमी तापमान असल्याने तेथे सूक्ष्मजीव वाढत नाहीत. 6. पाव तयार करताना फुगतो. उत्तर, पाव तयार करताना त्यात यीस्ट हा सूक्ष्मजीव घातला जातो. यीस्ट किण्वन प्रक्रिया करतो, त्यामुळे पावाच्या पिठात कार्बन डायऑक्साईड तयार होतो, त्यामुळे पाव फुगतो. 7. दुभत्या जनावरांना आंबवून देण्यापूर्वी ते भिजवून ठेवतात. उत्तर, आंबवून हे गुरांचे खाद्य आंबवले जाते. आंबवल्यामुळे त्याच्यात अन्नगुण वाढतात, जीवनसत्वांची वाढ होते. दुभत्या जनावरांना चांगले दूध यावे, त्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी चांगले पोषण केले जाते. प्रश्न 7. साधा व संयुक्त सूक्ष्मदर्शक तुम्ही कशासाठी वापराल, कसा ते सविस्तर लिहा. साधा सूक्ष्मदर्शक कमी वर्धनाचा असतो. त्याच्याखाली कीटक शरीर, फुलांचे अवयव अशी निरीक्षणे करता येतात. केवळ डोळ्यांनी दिसू न शकणाऱ्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास आणि निरीक्षण करण्यासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शक वापरतात. संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली वस्तू ठेवायची झाल्यास त्याचे पातळ काप घ्यावे लागतात. आपल्याला दिसणाऱ्या प्रतिमेवर आपण किरणसंपात स्थानात दृष्टी एकाग्र करू शकतो. अशा रीतीने आपण साध्या सूक्ष्मदर्शकांनी ढोबळ निरीक्षण आणि संयुक्त सूक्ष्मदर्शकांनी काटेकोर निरीक्षण करू शकतो.